चला आपण घेऊया श्री रामलल्ला यांच्या सुंदर अशा पालखीचे दर्शन. त्यानंतर आपण इथं पाहतोय किती किती सुंदर असं राम लल्लाची मूर्ती फोटो आहे. आपण ही पाहतोय पुसद येथील भव्य दिव्य आकर्षक अशी सुंदरशी रामनवमीची मिरवणूक. सुंदर असे राम सीता लक्ष्मण हनुमान रथामध्ये बसलेत. पुसद येथे रामनवमीनिमित्त सर्वांना प्रसाद, पाण्याचे वाटप. पुसद नगरीत लाखो हजारोच्या संख्येने पुसदकर रामनवमीमध्ये सहभागी झाले होते. इथं पाहतोय लहान अशा मुली नऊवारी पातळमध्ये सुंदर असे लाठीकाठीचे प्रदर्शन करत आहेत मिरवणुकीमध्ये. या मिरवणुकीमध्ये महिला, मुली, बाल सर्वांनीच आकर्षक असं आपला सहभाग नोंदवला होता. सुंदर असे राम सीता, त्यानंतर लाठीकाठीमध्ये तरुणांचा सहभाग आकर्षक सुंदर आपण पाहतोय. पुसदची रामनवमी ही नेहमीच आकर्षक राहते. दोन हजार दहा अकरापासून महिलांचे पथक इथे बसवायला विश्व हिंदूतर्फे रेश्मा शिंदे यांनी सुरुवात केली होती. तीच प्रथा आता पुढेही चालू आहे आणि महिलांचे लाठीकाठी पथक नऊवारी पातळ सुंदर अशा महाराष्ट्रीयन साज घातलेल्या मुली आपण पाहतोय. खूपच सुंदर त्या दिसत आहेत. डी जे सोबतच महिला इथे सुरक्षाकर्मी देखील आलेल्या होत्या, जे एक प्रायव्हेट संस्थेमार्फत होत्या. हा बघा पुसदचा ढोल ताशाचा पथक, ज्यामध्ये तरुण वर्ग सोबत महिला वर्ग मुलींनी देखील सहभाग नोंदवला होता. हा ढोल ताशा पथक पुसदचा आकर्षक आणि खूपच जुना असा आहे. कार सेवेमध्ये ज्यांनी सहभाग नोंदवला त्यांचं बॅनरवर नाव व राम मंदिर नवीन भव्य दिव्य झालेले आपण पाहतोय. राम लल्लाची सुंदर अशी नवीन जी मूर्ती अयोध्येमध्ये आपण पाहतो तिचेच इथे हुबेहूब रूपांतर इथं पाहण्यात मिळत आहे आपल्याला. सुंदर असे ध्यान, किती सुंदर देखावा आपण पाहतोय. याच सोबत मिरवणुकीमध्ये सुंदर अशा आकर्षक सिंहासनावर बसलेले राम सीता लक्ष्मण यांचे बाल बालकांनी रूपांतर स्वतः देखाव्यात केलेले आपण पाहतोय. याच सोबत ऋषी मुनींची देखावा आपण पाहतोय शंख वाजवताना. पोलीस कर्मचारी यांच्या कडक बंदोबस्तमध्ये महिला पोलीस दल, पुरुष पोलीस दल. इथे पाहतोय आपण राम सीता लक्ष्मण सोबत विठ्ठल रुक्माई आणि छत्रपती शिवाजी महाराज यांचा देखील इथे नटवरलाल उंटवाल भैयाने केलेला पाहतोय, जे पुसदचे भाजपाचे कार्यकर्ता आहेत. पावलीचे सादरीकरण येथील महिलांनी केलेले आहे. यामध्ये शुभांगीताई कुरवाडे व संत तुकाराम यांच्या भूमिकेमध्ये सुनीता काकू तगडपल्लेवार, ज्या विश्व हिंदूच्या जुन्या कार्यकर्ता असून त्यांनी विश्व हिंदूला आपलं आयुष्यपणाला लावून दिलेलं आहे. महिलांचं हे पावलीचं पथक आपण इथे सुंदरसं पाहतोय. खूपच सुंदर अशा महिलांनी इथे सहभाग नोंदवला आहे. तीस पस्तीस महिलांचा हा ग्रुप आहे. मुलांनी देखील अनेक थॉट आणि एक विचार हिंदू जनजागृतीनिमित्त पकडून डान्स करत असताना तरुण वर्ग आपण पाहतोय. रामलल्लाचे मोठे मोठे भव्य दिव्य बॅनर व पूर्ण पुसद नगरी अशी सुंदर अशी सजवली होती भगव्या ध्वजांनी आणि सगळीचकडे खूप आकर्षक छत्रपती शिवाजी महाराज ग्रुपतर्फे येथे देखावा आपण पाहतोय, जिथे मोठ्या मोठ्या तोफ व मध्यभागी सिंहासनावर बसलेले छत्रपती शिवाजी महाराज. रामनवमी नेहमीच आकर्षक असते, परंतु यावेळेस वेगवेगळे सर्वच जातीपंथाला घेऊन बिरसा मुंडा यांचे पण आपण एक सुंदर असं स्टॅच्यू पाहतोय. सर्व जाती धर्मातील लोकांनी यावेळेस सहभाग नोंदवलेला आहे व आपल्या आपल्या अहिल्याबाई होळकर महाराणी यांनी काशी विश्वनाथचं मंदिर बांधलं होतं, तर काशी विश्वनाथचं मंदिर देखील आपण पाहिलं. याचसोबत पाहतोय सुंदर असं दुसरा देखावा लहुजी यांचा. हा जो देखावा आहे तो बारा ज्योतिर्लिंगाचा देखावा जसा हुबेहूब तयार केलेला होता. अनेक ट्रॅक्टरवर, ट्रॉल्यांवर देखावे निर्माण करण्यात आलेले होते. संत सेवालाल पुसदपासून जवळ पोहरादेवी इथे बंजारांची काशी असलेले संत सेवालाल यांची महान अशी पगडी इथे आपण पाहतोय, ती बसवलेली आलेली आहे. सोबतच सर्वांचे आकर्षक आणि देवो के देव महादेव यांचा देखावा आपण पाहतोय. महाकाल असं रूप, मोठं रूप आपण इथे पाहतोय. डीजेवर नाचताना बाल आणि तरुण वर्ग इथे आपण पाहतोय. याचसोबत महादेवची भव्य दिव्य अशी मूर्ती इथे पाहतोय. सुंदर असा देखावा केलेला आहे. रस्त्यांनी आपण पाहतोय की जे वायर वगैरे येतो तिथे वायर दूर करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
यानंतर छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज यांचा देखावाही आपण पाहतोय. जुने हटकेश्वर नगरातील राम मंदिर, जिथून सुरुवात होते रामनवमीच्या मिरवणुकीची. हे पहा, भव्य दिव्य असे नंदीबैल आणि महाकाली चौकातून निघणारी रॅली. या रामनवमीमध्ये सर्वात आकर्षक जे राहिलं तर नुकताच पार पडलेला कुंभ महाकुंभ मेळा. या महाकुंभ मेळ्यामध्ये पूर्ण भारतवर्षातून आणि जागोजागून आलेले अघोरी आणि या रामनवमीचे विशेष आकर्षक म्हणजे भव्य दिव्य अशा महानंदी बैलवर बसलेले शंभो भोले शंभो महाकाल आणि त्यांचे सुंदर अशा महाकालच्या समोर नाचणारे अघोरी आणि महादेवसुद्धा. आख्यायिका अशी आहे की महादेव स्वतःच्या विवाहाला जाताना देखील अंगाला स्मशानातील भस्म लावून व त्यांचे प्रेत आणि अघोरी यांच्या समवेत नृत्य करत गेले होते. तोच देखावा इथं आपण पाहतोय. चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कशी वाटली बातमी कमेंट नक्की करा. धन्यवाद.